ए पकडा त्याला, ए पकडा.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. SaiBaba की जय.
ओम साईराम.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
SaiBaba की जय.
SaiBaba की
जय. SaiBaba की SaiBaba की.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
हा चला, कांदा बिंदा चिरून घ्या मस्तपैकी.
हे काय चिरतो ना.
हा.
फुटूवर जात.
हात धुतला होता का मगाशी?
हो.
आलाय इथं, जाऊ दे आता एक 10 मिनिटं जाऊ द्या काय.
रोज आराम करू काही.
टाकायचं का?
ते नका टाकू.
भाऊ, असं फिरव निलेश, असं फिरवलं मी.
चला ना, तिथं गेला ना पाणीमध्ये गेला, पाणी घेऊन, पाणी आणि भात घेऊन.
हो हो.
होय.
हे दोघांच्या हातात जर.
ए बाळा, इकडे.
ए बाळा, थांब.
हा, ले. ती एक याची एक.
ते टाक. नाही नाही नाही.
नाही नाही. ए ओ पिशवी ते देऊ का?
धर बाळा.
आणि कुठे आता मग?
धर धर. खाऊन धर धर.
आणि तो निघ्या, अरे येतो म्हणला ना तो, ते म्हणला.
माऊली, त्याला वर असं करा, जमा करा.
बघ वाटलं तर संदीपचा पण विचार येत असेल तर.
बघा. त्यांचा.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
SaiBaba की
जय.
खावा खावा. हे मला खाऊ दे भाकर. भाकर मी खाणार, चपाती तुम्ही खा.
चपाती खा, चपाती खा.
भाकर मी खातो. आहे ना लेकरू, आहे ना सुन. सगळ्यात भारी. मला हे लय आवडलं तुझं चटणी. ए अरे, भाजी कोणाची आहे का नाही?
ठीक आहे ना.
घरी सांगितलं का?
इथे भेटला होता की.
कुठे भेटला होता?
दिन्या भेटला होता, घरात सांगून आलो मी, कपडे घालून.
तर मागच्या वाराला तुम्ही गेलो तो कुठं लोक बघत बसतो तुम्हाला.
बघून दे, बघून दे जरा. आता दिवशी गंमत करायची.
नक्की बदल होणार आता, काळजी करू नका तुम्ही. बघा तुम्ही तुम्ही तुमचे हे बघा आता.
काय होणार ते बघ यांना.
दिसला का ओम्या?
100%.
साक्षात्कार होणार आहे.
हा.
सद्गुरु साईनाथ देवताभ्य नमः. अमृताभिषेक
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वमंगलमांगल्ये शिवे
सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मुकुटीधरारी कारुण्य सिंधू भवदुःखहारी विघ्न शंभो मनपूर्णकारी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वज
मंगलं पुंडरीकाक्ष
मंगलाय.
कर्माणि प्रथमान्यासङ्ग
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु.
हरि ओम श्री गणेशाय नमः. हरि ओम नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्ष तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव.
अलंकाराति प्रत्यक्ष किरीटालंकारं समर्पयामि.
पडतील.
साईराम रे, साईराम रे, पायी वारी तुझ्या नाम रे. डोंगर दऱ्या पार करताना स्मरण तुझा होत राम रे. पाऊल पाऊल श्रद्धा घेऊन पंढरीच्या वाटेप्रमाणे शिरगावच्या बाबांच्या द्वारी आलो गाई गात गजरे. साईराम रे, साईराम रे, पायी वारी तुझ्या नाम रे. डोक्यावर उंबर पाटा, हातात तुळशीचा माळा, ओठावर साई नाम गाता, विसरते सारे जंजाळा. थकले तरी मन हसते, तुझं नाम प्राणात वसते. साईराम रे, साईराम रे, पायी वारी तुझ्या नाम रे. अन्नदान तुझ अमृत समा, दर्शन तुझ चंद्रप्रभे समा. साई तुझ्या चरणी आलो, माझं जीवन झालं धन्य रे. साईराम रे, साईराम रे, पायी वारी तुझ्या नाम रे.
तुझ्या नजरेत शांतता रे, तुझ्या हास्यात करुणा रे. साई तूच माझा जीव झाला, तूच माझा विश्वास रे. साईराम रे, साईराम रे, पायी वारी तुझ्या नाम रे. तुझ्या नजरेत शांतता रे, तुझ्या हास्यात करुणा रे. साई तूच माझा जीव झाला, तूच माझा विश्वास रे. साईराम रे, साईराम रे, पायी वारी तुझ्या नाम रे. तुझ्या नजरेत शांतता रे, तुझ्या हास्यात करुणा रे. साई तूच माझा जीव झाला, तूच माझा विश्वास रे. साईराम रे.